पैसे पाहिजेत, पैसे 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 पैसे. अरे चॅरिटी कशाला केलंय? माणसं मारायला हॉस्पिटल आहे का ते? म्हणून केळकर पळून चाललेत, म्हणून केळकर पळून गेलेत, लक्षात ठेवा. हे यांचं दुर्दैव आहे आणि दुर्भाग्य सुद्धा म्हणावं लागेल. याला जबाबदार हीच लोक आहेत, यांचंच पाप आहे म्हणून घैसास राजीनामा देतो, पण राजीनामा देऊन चालणार नाही. घैसास सहित त्याचे सहकार्यासहित डीन केळकर सहित सगळ्या ट्रस्टीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, यांचा धर्मादाय परवाना रद्द केला पाहिजे आणि जी भाऊसाहेब खिलारेंनी ही जमीन दिली परत त्यांना वापस दिली पाहिजे. यांचे लाड करू नका आणि बाकीच्या सगळ्या हॉस्पिटलवर सरकारचा अंकुश असला पाहिजे. मित्रांनो, Dinanath mangeshkar hospital ची आज पत्रकार परिषद होती आणि भर पत्रकार परिषदेमधून पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देऊ शकत नाही, कारण Dinanath mangeshkar hospital च्या हलगर्जीपणामुळे सौ भिसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. साडेपाच तास हॉस्पिटलच्या दारात त्या बसून होत्या, पडून होत्या. साडेपाच तास त्यांचा रक्तस्राव इतका भयानक पद्धतीने झाला आणि त्याच्यात त्यांचा नंतर हॉस्पिटलला ऍडमिट करून घेतलं नाही, दहा लाख रुपये भरले नाही, म्हणून अचानक त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं. प्रवासामध्ये त्रास झाला आणि त्यांचा दुर्दैवी अंत झाला. ज्या ऍडमिशन फॉर्मवर डिपॉझिटचा उल्लेख नसतो असं धनंजय केळकर सांगतात, जे मंगेशकर हॉस्पिटलचे डीन आहेत, जे डॉक्टर घैसासांची बाजू घेण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, दीड दमडीची जोशी भावे या लोकांची समिती करून घैसासना वाचवण्याचा प्रयत्न ज्या केळकरांनी केला, त्याच केळकरांच्या हातात तोंडावर राजीनामा फेकून घैसास हॉस्पिटलच्या या सगळ्या चौकशीच्या फेऱ्यातून पळून जायचा प्रयत्न करत होते आणि त्याची पत्रकार परिषद होती. राज्य सरकारच्या वतीनं चार लोकांची समिती केली, त्यांची चौकशी सुरू आहे. धर्मादाय उपायुक्तांच्या वतीनं शासन स्तरावर चौकशी सुरू आहे. वैद्यकीय आरोग्य विभागाच्या वतीनं, उपसंचालकांच्या वतीनं चौकशी सुरू आहे. सगळ्या चौकशा सुरू आहेत, पण ती लाडकी बहीण, कोणाची तरी आई, बायको, बहीण, मुलगी आणि लेक सुद्धा जी हे जग सोडून गेली ती परत मिळणार नाही. आणि हा केळकर पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देऊ शकत नाही म्हणून पळपुटा पत्रकार परिषदेतून निघून गेला.
त्या सगळ्यांना माहिती आहे की आपण आरोपीच्या पिंजऱ्यात आहोत, दोषी आहोत, उत्तर देऊ शकत नाही. या सगळ्या टग्यांनी इतकं लुटलंय पुण्याला आणि महाराष्ट्राला. दररोज करोडो रुपयाचं बिलिंग त्या हॉस्पिटलचं आहे, करोडो रुपयाचं. एक पेशंट दोन पाच लाखाच्या खाली त्याला कापल्याशिवाय सुट्टीच देत नाहीत. कित्येक लोकांचे याच पद्धतीनं, जसं सौ भिसे यांचा मृत्यू झाला, असे कित्येक आहेत हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते आणि औषधं दिली वेगळी आणि प्राण गेले सांगितलं वेगळंच, घेऊन जा बॉडी पण पैसे भरा. अशा पद्धतीनं माणसं मारायचा कारखाना म्हणजे ते मंगेशकर हॉस्पिटल. जी जमीन भाऊसाहेब खिलारेंनी माननीय शरद पवार साहेबांच्या मध्यस्थीने शासनाला देऊन शासनाकडून एक रुपया प्रति भाड्यानी वर्षाला एक रुपया भाडं ह्या भाड्यांना दिली आणि ह्यांनी वाट लावली त्या जमिनीची. त्या जमिनीचा आज धर्मादाय ट्रस्ट म्हणून त्या हॉस्पिटलचा काय उपयोग आहे कोणाला सांगा. आणि पळून जाता आणि शासकीय प्रश्न विचारा म्हणून सांगता. तुमचं काय सरकारी हॉस्पिटल आहे का? सगळ्यांवर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. संभाजी ब्रिगेडनं ठणकावून सांगितलंय पहिल्या दिवसापासून. केळकर दोषी आहे याच्यामध्ये, घायसास तर दोषीच आहे, त्याला मदत करणारे आणि पेशंटला ऍडमिट न करून घेणारे सगळे दोषी आहेत. मंगेशकर कुटुंबासहित सगळ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. का होऊ नये? त्यांच्यापेक्षा एखाद्याचा जीव छोटा आहे का? आणि हेच लय मोठे. बरं, यांनी फुकट काय केलंय का? अहो, गाणं आयुष्यात कधी फुकट गायलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं एक गीत किंवा काय म्हणलेलं दाखवा बरं ह्या मंगेशकरांनी. मला त्यांचा अनादर करायचा नाही, त्यांचा सन्मानच आहे, परंतु ते दुसऱ्याचा जीव घेतात त्यांची लोक, त्यांचं काय करायचं? मी बऱ्याच लोकांचं ऐकलंय, इतकी मतं आलीत आणि जी गोष्ट खरी आहे ती खरीच म्हणली पाहिजे. अहो, भानात भानामती करून पेशंटला बरं करणारं हे हॉस्पिटल दोन हजार अठरा मध्ये आपणच प्रकरण बाहेर काढलं होतं. ते त्या रुग्णाचा त्यावेळेस सुद्धा जीव गेला होता. काळी बाहुली, लिंबू वगैरे सगळं सापडलं होतं तिथं. जिथं आमचा वैद्यकीय उपचार थांबतो, पोहोचू शकत नाही, तिथं म्हणे हे अध्यात्म किंवा बुवाबाजी चालते. हे ह्यांचे स्टेटमेंट होते त्यावेळेस.
या सगळ्या नराधमांना या आता जर शासन नाही झालं तर फार अवघड आहे. भाजपच्या आमदाराच्या पीएची पत्नी होती सौभाग्यवती भिसेताई. भाजपच्या आमदारांनी पैसे भरले असते दहा लाख रुपये तरीही त्या वाचल्या असत्या, पण कदाचित कम्युनिकेशन झालं नसेल, माहित नाही काय. पण भाजपच्या महिला आघाडीच्या पुण्यातल्या महिलांनी ज्या घैसासनं हा शानपणा केला त्याचं फक्त हॉस्पिटल त्या ठिकाणी फक्त असं दोन चार वस्तू इकडे तिकडे फेकल्या. पुण्यातल्या सन्माननीय खासदार मेधाताई कुलकर्णींना इतका राग आला, स्वतःच्याच पक्षाच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांना ते म्हणल्या तीनपट कार्यकर्त्या अर्ध्या हळकुंडाने पिवळ्या झालेल्या, प्रसिद्धीसाठी त्यांनी हे केलंय, त्यांना अक्कल नाही का वगैरे वगैरे जे काय असेल त्यांनी त्या बोलल्या. तीनपट कार्यकर्त्या स्वतःच्या अर्ध्या हळकुंडाने असं आपल्याच महिला सहकाऱ्यांना बोलणं म्हणजे यांचं प्रेम घैसासवर आहे. कुलकर्णी घैसास, केळकर मंगेशकर, घैसासवर समिती कुणाची? केळकर, भावे. हे काय त्याला दोषी ठरवणार आहेत? नाहीच ठरवलं, सगळं त्या पेशंटवर ढकलून दिलं, त्यांच्या नातेवाईकांवर. आता शासनाने जो अहवाल केलाय त्याच्यात हे सगळे दोषी ठरलेत, म्हणून घैसासनी राजीनामा दिलाय, उपकार नाही केले. पण हे पळपुटे पत्रकार परिषदेमधून पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर न देता पळून जातात म्हणजे हे नराधम आहेत. बघा केळकर कसे पळून जात आहेत. केळकर प्रश्नाला उत्तर देत आहेत का पत्रकारांच्या? का पळून जाण्याची यांच्यावर आज ही वेळ आली? कारण मंगेशकर हॉस्पिटलनी एका स्त्रीचा आता जरी जीव गेला घेतला असला, याच्या अगोदर सुद्धा असे बरेच गेलेत, ते आवाजच बाहेर यायला तयार नाहीत. मी म्हणतो त्या सगळ्या लोकांनी महाराष्ट्रासमोर येऊन बोललं पाहिजे. यांना फक्त पैसे पाहिजेत, पैसे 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 पैसे. अरे चॅरिटी कशाला केलंय? माणसं मारायला हॉस्पिटल आहे का ते? म्हणून केळकर पळून चाललेत, म्हणून केळकर पळून गेलेत, लक्षात ठेवा. हे यांचं दुर्दैव आहे आणि दुर्भाग्य सुद्धा म्हणावं लागेल. याला जबाबदार हीच लोक आहेत, यांचंच पाप आहे म्हणून घैसास राजीनामा देतो, पण राजीनामा देऊन चालणार नाही. मी मगाशी सगळ्या माध्यमांना माझी प्रतिक्रिया सुद्धा पाठवली. घैसास सहित त्याचे सहकार्यासहित डीन केळकर सहित सगळ्या ट्रस्टीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ह्यांचा धर्मादाय परवाना रद्द केला पाहिजे आणि जी भाऊसाहेब खिलारेंनी ही जमीन दिली परत त्यांना वापस दिली पाहिजे. ह्यांचे लाड करू नका आणि बाकीच्या सगळ्या हॉस्पिटलवर सरकारचा अंकुश असला पाहिजे. पण आम्ही किती जरी मागण्या केल्या तरी माननीय मुख्यमंत्री महोदयांनाच हे हॉस्पिटल वाचवायचे, सगळ्यांना पाठीशी घालायचंय. असं जर होत असेल तर याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? देव म्हणतात डॉक्टरांना आणि डॉक्टरच जीव घेत असेल तर काय करणार? आणि पळपुटे डॉक्टर जर असे निघून जात असतील, उत्तर देत नसेल, याचा अर्थ हे दोषी आहेत, हे मान्य करावं लागेल. म्हणून सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. तमाम पुणेकरांना विनंती आहे, आता जर गप्प बसला उद्या तुमच्यावर वेळ आली, अशी परिस्थिती घडली, तुमच्या घरातला जर एखादा सदस्य असा गेला, तुमची प्रतिक्रिया काय, एवढंच मला या ठिकाणी विचारायचंय. म्हणून बोला, पुढे या, आक्रमक व्हा. जय शिवराय.